जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे पंच्याहत्तरावा पाहणार आहोत. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परी लिहिता कोण त्याचे कपाळी. हरू जाळितो लोक संहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. जय जय रघुवीर समर्थ. या सृष्टीला चालविणाऱ्या तीन शक्ती आहेत, त्या म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. या तिघांकडेही कामाची वाटणी करून दिलेली आहे. जसे ब्रह्मा सृष्टी निर्माण करतो, विष्णू त्याचं पालन करतो आणि शंकर त्या सृष्टीचा नाश करतो. या तिघांचीही ही कामे अखंडपणे, अविरतपणे चालूच आहेत. मग या ठिकाणी समर्थ आपल्याला एक प्रश्न विचारतात की विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परी लिहितो कोण त्याचे कपाळी. विधी म्हणजे ब्रह्मा. हा ब्रह्मा आपल्याला जन्माला घालतो आणि आपल्या कपाळी आपलं प्रारब्ध काय आहे ते लिहून ठेवतो आणि मग आपल्या जीवनामध्ये तशाच घटना घडतात. पण समर्थ या ठिकाणी एक प्रश्न आपल्याला विचारतात की तो ब्रह्मा आपल्या कपाळावर तर आपलं प्रारब्ध लिहितो, परंतु त्या ब्रह्माच्या कपाळी त्याचं प्रारब्ध कोण लिहितो? म्हणजे तो लिहिणारा कुणीतरी त्याच्यापेक्षा वेगळा असला पाहिजे, ज्याने त्याला निर्माण केले. तर ज्याने त्याला निर्माण केले तो कसा आहे? तो स्वयंभू आहे. त्याला कुणीही निर्माण केलेलं नाही. तो आहे म्हणजे आहेच. तो सृष्टीच्या आधीही होता, आताही आहे आणि सृष्टीच्या अनंता अंतानंतरही तो राहणारच आहे. तो आधी एकटा होता, त्याला अनेक रूपात नटावंसं वाटलं म्हणून त्याने सृष्टीची निर्मिती केली आणि अनेक रूपाने नटून तो प्रगट झाला. नंतर त्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना निर्माण करून त्यांच्याकडे ही सृष्टी चालवण्याकरता कामं वाटून दिली. पुढे समर्थ म्हणतात, हरू जाळी तो लोकसंहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. हरू म्हणजे श्री शंकर.
हा शंकर काय करतो तर प्रलयकाळी सर्व विश्व जाळून टाकतो, सृष्टीचा नाश करायचं काम तो करतो. पण प्रश्न असा आहे की त्या श्री शंकराला कोण जाळतो? अर्थात त्यालाही जाळणारा कोणीतरी वेगळा असलाच पाहिजे, हे निश्चितच आहे. मग आपल्याला हेच जाणून घ्यायचं आहे की तो विधीच्या भाळी लिहिणारा कोण आहे आणि शंकरालाही जाळणारा कोण आहे, अशी ती कोणती शक्ती आहे. तर आपल्याला त्या शक्तीला जाणून घ्यायचं आहे. त्याचाच करता आपला हा जन्म झालेला आहे. ज्याने या सृष्टीची निर्मिती केली तो जो कोणी आहे परब्रह्म परमात्मा, त्याला आपल्याला जाणून घ्यायचं हेच आपल्या जीवनाचं मुख्य ध्येय आहे. मग त्याला जाणून घेण्याकरता आपल्याला आपल्या सद्गुरूने जी काही साधना करायला सांगितली आहे ती साधना करून त्या परब्रह्म परमात्माला आपल्याला ओळखायचं आहे. एकदा का आपण त्या परब्रह्म परब्रह्म परमात्म्याला जाणून घेतलं की मग त्या विधीने आपल्या कपाळी काही जरी लिहिले तरी आपण त्याच्यावर मात करू शकतो आणि आपलं वेगळं असं उज्ज्वल भविष्य निर्माण करू शकतो. विधीने काही जरी आपल्या कपाळी लिहिले तरी ते बदलण्याचं सामर्थ्य आपल्या हातात आहे. म्हणजे काय, आपलं भविष्य आपल्याच हातात आहे. आपल्या भविष्याला आपणच घडवू शकतो, परंतु त्याकरिता प्रयत्नांची पराकाष्ठा आवश्यक आहे आणि योग्य सद्गुरूंचं मार्गदर्शनही आवश्यक आहे. या दोन्हीची जोड जमली तर माणसाला हे सहज शक्य आहे. तो स्वतः आपलं जीवन घडवून पाहिजे तसं आनंदी जीवन माणूस जगू शकतो. आणि म्हणूनच समर्थ या ठिकाणी आपल्याला सांगत आहेत की विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परिलिहिता कोण त्याचे कपाळी. हरू जाळीतो लोक संहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. जय जय रघुवीर समर्थ.